कोंतनबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथे पोस्टामध्ये एक कोटीच्या आसपास रुपयाचा घोटाळा, चौकशी सुरू. आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली भेट. कोंतनबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथील डाक कार्यालयामध्ये अंदाजे एक कोटी रुपयाचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा प्रकार सध्या समोर आला आहे. याबाबत सांगली येथील पोस्ट विभागाच्या वरिष्ठ अधीक्षकांनी कार्यालयास भेट देऊन चौकशी सुरू केली आहे. ठेवीदार व खातेदारांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली असल्यास त्यांनी थेट पोस्ट कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. दरम्यान काल जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनीही अधिकाऱ्यासमवेत कोंतनबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथे भेट देऊन या घटनेची सखोल चौकशी करावी, फसवणूक झालेल्या ठेवीदार खातेदारांना न्याय द्यावा व दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली. कोंतनबोबलाद तालुका जत येथील संशयित शाखा डाकपाल प्रशांत दिलीप औरसंगे यांनी कोंतनबोबलाद करेवाडी परिसरातील ठेवीदार व खातेदारांच्या बचत खात्यातील मुदत ठेव खात्यातील रक्कम पोस्ट कार्यालयास वर्ग न करता बनावट शिक्के, बनावट नोंदीचा वापर करून अपहार केल्याचे प्राथमिक तपासणीस निष्पन्न झाले आहे. सोमवारी दिनांक तीन नोव्हेंबर रोजी याबाबतचा अहवाल वरिष्ठ कार्यालयात सादर होण्याची शक्यता आहे. चौकशी अहवालानंतरच नेमक्या किती रकमेचा अपहार झाला हे बाहेर येणार आहे. यावेळी प्रवर डाक अधीक्षक बसवराज वालीकर, सहाय्यक अधीक्षक डाकघर अर्जुन इंगळे, जत उपविभागाचे डाक उपनिरीक्षक किसन गोंड, डाक आयुक्षक अशोक तेली, डाक आयुक्षक मुनीर मकानदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमदीचे संदीप कांबळे तसेच त्यांच्या समवेत अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. पासबुक, बोगस नोंदी, शिक्क्याचा त्यांनी वापर केलेला आहे. तसेच अन्य बाबीचा वापर करून ही तसेच संशयित उपडाकपालाच्या घरात प्रिंटरवर शिक्के असल्याची जोरदार चर्चा आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी अधिकाऱ्यासमवेत शनिवारी भेट दिली व या ठिकाणी याची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी या ठिकाणी केली आहे. मात्र यावेळी अनेक ठेवीदार मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.